नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira Swadisht Kitchenमध्ये. तुम्ही शेंगदाण्याची गोड पोळी तर खाल्लीच असेल, नेहमीच करतो आपण गोड पोळी, पण आज आपण शेंगदाण्याची तिखट पोळी बनवणार आहोत. बनवायला अतिशय सोपी आहे आणि खायला देखील तितकीच खमंग लागते. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी मी 15 मिनिट झाले कणिक मळून ठेवली. नेहमी चपात्यासाठी कणिक मळतो त्याच पद्धतीने कणिक भिजवत ठेवली होती. तर अशा पद्धतीने छान कणिक भिजलेली आहे. तर आता आपण पोळी बनवूयात. तर एक छोटा उंडा घेतलेला आहे, त्याला खालच्या आणि वरच्या साईडने पीठ लावून अशी थोडीशी छोटीशी पोळी लाटून घ्यायची आहे. त्यावरती आता ही जी आहे शेंगदाण्याची चटणी आहे, तर ही चटणी आपण नॉर्मल नेहमी खाण्यासाठी बनवतो त्याच पद्धतीने मी बनवून ठेवली होती. 2 दिवस झालं शेंगदाण्याची चटणी बनवलेली होती. यामध्ये शेंगदाणे, जिरे, लसूण, लाल तिखट, मीठ एवढं साहित्य वापरून ही शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे. तर हेच आपण वापरून पोळी बनवणार आहोत. तर यावरती सुरुवातीला थोडंसं तेल टाकून घेऊयात, 2-4 थेंब. आता ह्यावरती आपण जी शेंगदाण्याची चटणी बनवलेली आहे ती 1 चमचाभर टाकून घेऊयात. आता ह्यावरती परत 2-3 थेंब तेल टाकायचं आहे. चटणी ओलसर होईपर्यंत होईल एवढंच तेल टाकायचं आहे, जास्त पण नाही. तर अशा पद्धतीने पसरून घेतलेली आहे सर्व पोळीवरती. आता ह्याचा उंडा तयार करून घेऊयात. तर अशा पद्धतीने आपण ज्या पद्धतीने मोदक बंद करतो त्या पद्धतीने याचं तोंड बंद करायचं आहे आणि अशा पद्धतीने पोळी लाटून घ्यायची आहे. खाली आणि वरती पीठ टाकलेलं आहे, साधं पांढरं पीठ. आता आपण अलगद हाताने ही पोळी लाटून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण ज्या पद्धतीने शेंगदाण्याची तिळाची गोड पोळी लाटून घेतो त्याच पद्धतीने ही देखील पोळी लाटून घ्यायची आहे. तर जास्त जाड नाही आणि पातळ नाही अशा प्रकारे मी पोळी लाटून घेतली. त्यावरती थोडंसं तेल लावून घेऊया. तव्यावर देखील थोडंसं तेल टाकून घेऊयात आणि आपण पोळी भाजून घेऊया, पलटून घेऊयात पोळी. तर अशा पद्धतीने छान गॅसची फ्लेम कमी जास्त करत ही पोळी भाजून घ्यायची आहे. ज्याप्रमाणे आपण शेंगदाण्याची पोळी नेहमीच बनवतो त्या पद्धतीनेच ही पोळी देखील भाजून घ्यायची आहे. हाताला भाजणार नाही याकरिता उलटण्याचा वापर करायचा आहे. तर एक साईडला तेल लावून घेऊयात, छान पलटून घेऊया. या साईडला देखील छान तेल लावून घ्यायचं आहे. दोन्ही साईडला तेल लावून पोळी छान भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता मस्त आपली ही एक शेंगदाण्याची पोळी तयार झालेली आहे तिखट. तर याच पद्धतीने मी दुसरी पोळी लाटून ठेवली आहे, ती देखील भाजून घेऊयात. तर ही दुसरी लाटलेली पोळी भाजून घेऊया. त्याच पद्धतीने ही देखील पोळी भाजून घ्यायची आहे. या शेंगदाण्याच्या पोळीसोबत भाजीची सुद्धा गरज भासत नाही, एवढी छान ही पोळी लागते. कधी भाजीला काही नसेल किंवा भाजी बनवायचा कंटाळा आला असेल तर अशी पोळी बनवून आपण नक्कीच खाऊ शकतो. मुलांना शाळेत टिफिनला देखील ही शेंगदाण्याची पोळी आपण देऊ शकतो. ही देखील पोळी छान भाजलेली आहे. दोन्ही साईडने छान तेल लावून घेऊयात. बघू शकता मस्त आपली पोळी दिसत आहे, खायला पण तेवढीच छान लागते.
ही पोळी तर बघू शकता टम्म अशी छान फुगलेली आहे आणि अशी गरमागरम पोळी खायला खूप छान लागते. तर याच प्रकारे सर्व पोळ्या बनवणार आहे. तुम्ही देखील एकदा अशी तिखट पोळी नक्की बनवून पहा, नक्कीच सर्वांना आवडतील. बनवायला तर खूप सोपी रेसिपी आहे. पहा अशा पद्धतीने मी 3 पोळ्या बनवलेल्या आहेत आणि राहिलेल्या पोळ्या देखील याच प्रकारे बनवणार आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.